काय, कोणत्या गोष्टीवर चर्चा करताय?
काय नाही का, आम्ही लॉकडाऊन बद्दल बोलत होतो. ह्या फेरीवाल्यांचे लॉकडाऊन मध्ये बरेच हाल झाले असतील ना?
लॉकडाऊनचा त्रास तर सगळ्यांनाच झाला, पण याचा जास्त त्रास फेरीवाले आणि स्ट्रीट वेंडर्स यांना झाला. म्हणजे बघा, इन्कमचे सोर्सेस बंद, मग खाण्यापिण्याचे वांदे, आणि म्हणून तर बहुतेक लोक गावी गेलेत. पण अशांना ही गोष्ट माहिती नाहीये की सरकार फेरीवाले आणि स्ट्रीट वेंडर्ससाठी एक योजना राबवते. या योजनेचं नाव आहे PM Street Vendors AtmaNirbhar Nidhi Yojana. या योजनेअंतर्गत सरकार एका वर्षाच्या मुदतीवर 10,000 रुपयांचं कर्ज देतं आणि प्लस इन्सेंटिव्हही. आणि जर या कर्जाची परतफेड एका वर्षाच्या आत केली तर 7% कर्ज सूटही मिळते. किती? 7%. कळलं का?
म्हणजे फेरीवाले काय आता इकडनं जाणार नाही.
ते तर खरंय.
अरे हो, अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ पहा. अशी केंद्रीय सरकारी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट योजना जी शहरी फेरीवाल्यांना म्हणजेच भाजीवाले असतील किंवा एखादं लहानसं कपड्यांचं दुकान असेल, अशा विक्रेत्यांना त्यांच्या आर्थिक विकासासाठी एका वर्षाच्या मुदतीवर सरकार 10,000 रुपयांचं कर्ज देतं, शिवाय इन्सेंटिव्हजही, कोणत्याही कोलॅटरल म्हणजे कोणतीही वस्तू गहाण म्हणजेच गिरवी न ठेवता. कोणती आहे ती योजना, पात्रता काय, लोन म्हणजेच कर्ज कसं घेता येईल, ऑनलाईन की ऑफलाईन, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. त्याआधी आत्ताच Marathi Moodला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या विषयांवर आम्ही व्हिडिओ घेऊन येत असतो, ते मिस होऊ नयेत म्हणून हा रिमाइंडर.